शेतकरी मित्रांनो, जे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात बनायला पाहिजे होतं पहिल्याच हाफमध्ये, म्हणजे पहिल्या 15 तारखेच्या आतमध्ये, तर ते 15 तारखेच्या पुढं बनत आहे. म्हणजे जवळपास 16 तारखेला विषुववृत्त भागात एक लो प्रेशर बनेल आणि ते उत्तरेकडे प्रवास करेल. त्याचा ट्रॅक निश्चितता हे मी 2 ते 3 दिवसात तुम्हाला सांगतो. परंतु बघा, 15 तारखेपासून पाऊस बंद होईल, कमी प्रमाणात होईल महाराष्ट्रातला, म्हणजे जो सध्या 10 तारखेपासून पाऊस आपल्याला दिसतोय. कारण बंगालच्या उपसागरात जेव्हा सिस्टम बनेल त्यावेळेस काय होईल की सगळी आर्द्र हवा हे त्या बाजूला जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे आहे की आत्तापर्यंत ह्या सेशनला, ह्या सीझनला जे टेम्परेचर आपण पाहिले नाही अशा प्रकारचे टेम्परेचर वाढतील, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक टेम्परेचर वाढेल. आणि जवळपास त्यानंतर पुढे ही सिस्टम बनल्यानंतर परत आणखी एक सिस्टम बनेल, म्हणजे परत लो प्रेशर बनेल, त्याचं डीप डिप्रेशन आणि ते चक्रीवादळाच्या स्वरूपात रूपांतर त्याचं होईल. आणि हे जे चक्रीवादळं असतात, तर आता चांगलं साईन आहे की मान्सूनच्या स्वागतासाठी बंगालचा उपसागर हा सज्ज झालेला आहे, म्हणजे आपल्याला लो प्रेशर तिथे बनताना दिसत आहे. माझ्या मते 17 तारखेपासून जो पाऊस चालू होणार आहे अंदमान सागरात किंवा अंदमान निकोबार बेटावर, तो मान्सूनचा राहील. पण बाकी संस्था त्यावर किती प्रकारे किती शिक्कामोर्तब करेल किंवा किती दुजोरा देतील त्या गोष्टीला हे माहिती नाही अजूनपर्यंत आपल्याला. परंतु 17 तारखेला जो पडणारा पाऊस आहे हा कशा प्रकारचा तिथे राहील, तिचे जे हे आहे म्हणजे निकष लावून मी सुद्धा तुम्हाला सांगेल की ते पाऊस मान्सूनचा आहे की नाही. ठीक आहे, तर चांगल्या साईन आहे मान्सून अरायवलसाठी आता सध्या. तर ही एक महत्त्वाची बातमी होती म्हणून मी तुम्हाला दिली. बाकी 9 तारखेपासून जो पाऊस चालू होणार आहे त्याबद्दल एक डिटेल हवामान अंदाज मी तुम्हाला उद्या दुपारपर्यंत देईल. धन्यवाद.